माझं पूर्ण नाव आहे प्रतिज्ञा योगेश्वर घोडेसर. मी तोरगाव खुर्दमध्ये पाच वर्ष झाले I C R P या पदावर कार्यरत आहे आणि आज आठ मार्च दोन हजार पंचवीस ग्रामपंचायत तोरगाव खुर्द येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात येत आहे. तरी आज जो महिलांकडे जो जसा महिला घराच्या बाहेर जाऊन जशी काम करते, एखाद्या पुरुषामध्ये बसून जशी काम करते, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जशी काम करते, जे महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे आजच्या जे लोकांचा, ते त्यांनी तो दृष्टिकोन बदलवायला पाहिजे. कारण आज जी महिला अगोदर चूल आणि मूल ह्या गोष्टी सगळ्या करत होती, ते आज महिलांच्या बरोबरीवर सगळेच काम करू शकते. आज टीचर का, ग्रामपंचायत सरपंच का, मेंबर का, सगळ्याच पदावर आज सगळ्यात जास्ती म्हणलं तर महिलाच आहे. आणि मुलींच्या शिक्षणामध्ये सुद्धा मुलांपेक्षा आघाडीवर मुलीच आहे.
आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिन म्हणजे सक्षमीकरण, म्हणजे महिला कशा सक्षमीकरण कर होतील आणि सक्षम कशा बनतील याच्यासाठी दोन दोन शब्द मी सांगणार आहे. तर सावित्रीबाई फुले त्यांनी शेणगोटे झेलून त्या समोर गेल्या आणि त्यांचे कार्य आम्हाला लाभले. त्याचप्रमाणे त्यांनी जे कार्य दिलं ते त्यांचे कार्याचे आम्हाला यश मिळाले. म्हणजे म्हणजे आम्ही शाळा शिकलो आणि शाळा शिकून आम्ही कोणत्या तरी पदापर्यंत पोहोचलो तर ते सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. त्याचप्रमाणे जिजाऊ माता, झाशीची राणी ह्यासुद्धा एक महिलाच होत्या. ह्यासुद्धा त्या ह्यासुद्धा आपल्या त्या पोट म्हणजे पदापर्यंत पोहोचल्या. भारताच्या राष्ट्रपती, पंतप्रधान, सरपंच ह्यासुद्धा महिलाच आहेत. तर महिला महिला म्हणजे ह्या कुठंतरी डगमगत होत्या, तर त्या आज मोठ्या मोठ्या पदावर महिला सक्षमीकरण झालेले आहेत. तर एवढे बोलून दोन शब्द बंद करते.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझे नाव वर्षा रवींद्र बोरकर, मुक्काम बेलगाव प्लाट, मी येथील रहिवासी आहे आणि I C R P म्हणून काम करत आहे. उमेद महिला अभियान जीवनोन्नती अभियानांतर्गत I C R P म्हणून काम करत आहे. आज आठ मार्च हा सर्व देशामध्ये आंतरराष्ट्रीय म्हणून जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. काही देशामध्ये सांगायचं झालं तर महिला रस्त्यावर आल्या होत्या, आंदोलन केले, त्यांनी आपला वोटिंगचा वोटिंगचा अधिकार मागितला. आम्हाला बारा तासाहून आठ तासावर आम्हाला रो रोजगार द्यावा आणि अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या की त्यांनी रस्त्यावर आल्या आणि त्या आंदोलन केलं. पण आपल्या भारत देशामध्ये असं काही एक घडलं नाही, आंदोलन करण्याची गरज नाही पडली महिलांना, त्यांना सहजरित्या मिळालं. ते कशामुळे? ते संविधानामुळे. पण हे जे काय झालं ते सगळ्यात जास्त मोठं योगदान म्हटलं तर विद्येची देवता सावित्री माता आणि राजमाता जिजाऊ यांच्या परिश्रमामुळे आम्हाला हा सहजरित्याने आम्हाला आठ मार्च जो महिलांचा सक्षमीकरण किंवा महिलांवरचा जो काही अगोदर पाहण्याचा दृष्टिकोन होता ते कमी होण्यासाठी संविधानानं पण अधिकार दिला आहे, फिफ्टी पर्सेंट दिला आहे त्यांना अधिकार. आणि पुन्हा एक सांगायचं झालं तर महिलांकडे खरोखरच पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो अजूनपर्यंत बदललेला नाही आहे. आज महिला आंतरराष्ट्रीय झाल्या, कल्पना चावला ह्या पहिल्या आंतरराष्ट्रीय झाल्या आहेत, I P S Kiran Bedi ह्या झाल्या आहेत, भारताची पहिली पंतप्रधान इंदिरा गांधी झाल्या, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या झाल्या. अशा ह्या प्र अशा कितीतरी अनेक महिला आहेत की त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्कृष्टपणे काम करत आहेत.